स्वराज, काय बघतोयस?
चंद्र.
सकाळी सकाळी चंद्र आहे ना? आवरलं तुझं? शूज कधी घालणार?
नमस्कार सर्वांना, मी Supriya patil. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी 6:45 वाजता जो चंद्र दिसतोय आमच्या बेडरूमच्या बाल्कनीतून तो तुम्हाला इथे दाखवते. त्याच्यानंतर रात्री जो ड्रेस शिवला त्याचा सगळा राडा पडला होता, म्हणजे सगळीकडेच तुकडे कपड्याचे पडले होते, ते आता क्लीन करणार आहे स्वराज बाहेर गेल्यानंतर. आणि रात्री त्यांनी येताना कामावरून द्राक्ष आणली होती भरपूर सारी.
तर आज आहे शुक्रवार आणि आत्ताच डोक्यावरून आंघोळ केली मी. तर आवाजात थोडा बदल वाटत असेल, माझी तब्येत बरी नाही, 2 दिवस झाले, घसा खूप दुखतोय, त्याच्यामुळे व्लॉग पण टाकला नव्हता मी. तर आता म्हटलं आज जरा सुरुवात करूया, नाही तर परत गॅप पडला ना की प्रॉब्लेम होतो. आंघोळ झाली की लगेच कपडे जे धुवायचे असतात ते निरम्यामध्ये भिजत ठेवते मी, मला ती सवयच आहे. म्हणजे भिजत ठेवले की दुसरी कामं होईपर्यंत ते कपडे भिजतात आणि चांगले छान निघतात. तर आपण नंतर थोड्या वेळाने परत भेटू.
स्वराज शाळेत गेल्यानंतर मी सगळा पसारा आवरायला घेतला. पसारा म्हणजे जी उरलेल्या साड्या उरलेली साडी जी होती ना ती घडी घालून ठेवते, म्हणजे त्याचा आणखीन एखादा ड्रेस होऊ शकतो. ते मी इथं मशीनवर घडी घालून ठेवते. आणि बाकीच्या सगळ्या चिंध्या वगैरे आहेत ना कचऱ्यामध्ये येतील त्या त्या मी एकत्र करून ठेवते, म्हणजे त्याची एखादी छोटी उशी होऊ शकते. त्याचा उपयोग आपण घरीसुद्धा करू शकतो किंवा गाडीत सीटवर बसण्यासाठी पण करू शकतो. तर अजूनही मी नवीन घर घेतले पण डस्टबिन वगैरे काहीही घेतलेलं नाही आहे. घरी असलेली जुनी बादलीच वापरते मी कचरा जमा करण्यासाठी, कारण गृहिणी म्हटलं तर ॲडजस्टमेंट ह्या गोष्टी आल्याच. अजून बऱ्याचशा गरजेच्या गोष्टी म्हणजे जे आपल्यासाठी आपल्या घरासाठी खूप गरजेच्या गोष्टी असतात अशा कोणत्याही गोष्टी घेतलेल्या नाही आहेत. आता बघू हळूहळू घेऊ, ते घेऊ तेव्हा तुम्हाला दाखवेनच मी. तर इथं माझा आता कचरा काढून होतो आहे, त्या पटकन सगळ्या चिंध्या एकत्र करून मी ठेवते. कचरा काढून झालं की मी देवपूजा करून घेणार आहे. अजून जेवणाला काय मी घातलेलं नाही आहे, जेवण हळू म्हणजे निवांत आहे, आज काही डबा वगैरे काहीच नाही, त्याच्यामुळे जेवणाचं काही प्रॉब्लेम नाही, निवांत केला तरी चालतो. तसंच हॉल झाडून झाल्यानंतर बाल्कनी पण लगेहात झाडून घेतली. तर बघू शकता इथे हॉल किती क्लीन झाला आहे. आणि त्या मी चिंध्या बोलली होती ते एकत्र इथं करून ठेवले आहेत, इथं टॉप ठेवला आहे आणि बाकी इथं बघू शकता सगळं स्वच्छ झाले. त्याच्यानंतर देवपूजा करून घेतली. थोडक्यात मी तुम्हाला शेअर करते मी कशी देवपूजा केली ते. आणि प्रसादासाठी साखर संपली होती अचानक सकाळी, त्याच्यामुळे काजू ठेवलेत मी. तर सकाळी सकाळी देवपूजा केल्यानंतर एकदम प्रसन्न वाटतं.
त्याच्यानंतर मग मी तुळशीला पाणी घालून घेतलं. मी तुळशीला नेहमी स्वच्छ पाणी घालते, देव धुतलेले पाणी घालायचं नसतं असं म्हणतात, म्हणून मी एक तांब्या रोज सकाळी स्वच्छ पाणी घालते. आणि इथे बघू शकता प्लास्टिकच्या भरण्या मी कालच धुवून ठेवल्या आहेत, कारण ते सुकी मच्छी वगैरे भरून ठेवण्यासाठी आहेत त्या. आणि हे डबेसुद्धा दळणाचे क्लीन करून सुकवून ठेवलेले आहेत. आता त्याच्यामध्ये मी दळण भरून घेते. आमच्याकडे दळण हे 7 रुपये किलोनी दळून मिळतं. गावी आपलं बरं असतं, कमी पैशामध्ये दळण मिळतं. हे इथे मी बेसनाचं पीठ डब्यामध्ये भरून ठेवले आणि जे जुनं थोडंसं पीठ उरलं होतं ना ते असं वरती ठेवून देते, म्हणजे पटकन ते संपून जातं. त्यानंतर मी तांदळाचं पीठ ओतलं डब्यामध्ये, म्हणजे पोत्यात होतं ते. त्याच्यानंतर गव्हाचं पीठ ओतून ठेवलं. असे 3 डबे मी भरून ठेवले. बघू शकताय तुम्ही इथे, म्हणजे 15-20 दिवस काही टेन्शन नाही राहत पिठाचं. त्यानंतर जे गोण्या असतात ना पिठाच्या, त्या लगे हात मी धुवून घेते, म्हणजे परत त्या पडून राहत नाही तिथंच. मग नंतर मी किचनमध्ये आली, आधी म्हटलं भाकऱ्या बनवून घेऊया, म्हणून मी भाकऱ्या बनवायला घेतल्या. म्हणजे भाकऱ्या बनवल्या की पटकन बाकीचं जेवण होतं, कारण भात पण गरम गरमच लागतो, त्याच्यामुळं आधी भाकऱ्या बनवून घेतल्या आणि मग भाजी भात डाळ वगैरे बनवून घेतलं. बघू शकता इथे मी छान अशी भाकरी बनवते. त्यानंतर ती मस्त पलटी करून भाजून घेतली आणि मग इथे असे टुमकन फुगले, बघ दिसेल आता तुम्हाला थोड्या वेळात. त्यानंतर मिताली पण आली होती, मम्मा भूक लागली, म्हटलं झाले भाकरी खाऊन घे, पण भाजी तयार नव्हती, त्याच्यामुळे तिला म्हटलं आत तुकडं जाऊन भाजी घेऊन येतेस तर बघ. तर ती भाजी बघायला गेली आणि तिथेच मॅगी करून खाऊन आली. तर ठीक आहे म्हटलं, नंतर आमच्यासोबत पुन्हा जेव, ठीक आहे म्हणाली. तर इथं माझ्या भाकरी बनवून झालेल्या आहेत. आणि हा जो भाकरी ठेवण्याचा डब्बा आहे ना तो मिशोवरून मी मागवला आहे, छान आहे, 450 रुपयाला मला मिळाला आणि त्याला हँडल पण आहे पकडण्यासाठी. त्यानंतर मी कोलिम बनवायला घेतला, सुका कोलिम त्यांना पाहिजे होता म्हणून, कारण त्यांना विचारलं ना भाजी काय बनवतं, म्हणाले सुका कोलिम बनव. कांदा आणि मिरची भाजत आल्यानंतर मी छान असा निवडलेला कोलिम त्याच्यामध्ये टाकून खरपुसाचा भाजून घेतला. त्यानंतर लाल तिखट, हळद, कच्चा आंबा हे टाकून मिक्स करून छान असं घेतलं. बघू शकता इथे किती छान असं टेक्स्चर झाले त्या भाजी म्हणजे कोलिमचं, ते आता तुम्हाला दिसेलच थोड्या वेळात. त्यानंतर जी सुकी मच्छी होती ना, काल मी डबे जे धुवून ठेवले होते त्याच्यामध्ये सगळे ते ठेवून द्यायची होती. ही खारी म्हणजे खारा मासा आहे, तो मी एका डब्यामध्ये भरते कारण मग त्याला पाणी सुटतं. आणि हा कोलिम एका दुसऱ्या डब्यामध्ये भरून ठेवते, म्हणजे काही टेन्शन नसतं. वेगवेगळं भरून ठेवलं ना की चांगलं टिकतं, नाही तर इथं तिथं पिशव्या ठेवून दिल्या की मुंग्या लागून जातात.
स्वराज, कोलिम भाकरी कशी झाली? आवडली?
यांना मी बटाटे आणायला सांगितले होते, ते घेऊन आलेत. त्याच्यानंतर मी कपडे धुवून घेतले. ते हे म्हणाले मला भूक लागली जोरात, म्हणून ते तिघंजणं जेवायला बसले. स्वराजचं जेवण झालं होतं. नंतर मग त्यांना मी जॉईन झाले आणि जेवून घेतलं.
तर आत्ताच जेवण वगैरे आवरले आणि बसले थोडा वेळ, कारण जेवल्यानंतर लगेच कुठलंच काम करत नाही मी. थोडा वेळ आराम करते, अर्धा एक तास, आणि मग परत संध्याकाळची कामं चालू होतात. तर आज शुक्रवार असल्यामुळं मी म्हणजे असं मच्छी मटण वगैरे काहीच खात नाही. पहिले तर मला सुकी मच्छी वगैरे आवडतच नाही, त्याच्यामुळं तुम्ही बघितलं मी भेंडीची भाजी आणि भाकरी खाल्ली आणि भात आणि डाळ. तर कारण मी वैभवलक्ष्मीचं व्रत करते, तर मी कंपल्सरी सगळे शुक्रवार पाळते. असं नाही की वैभवलक्ष्मीचं करायचं असेल तेव्हाच पाळायचं, इतर वेळी खायचं, असं नाही होत माझ्याकडून. त्याच्यामुळे मी शुक्रवार हा पाळते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. आणि तुमच्या सपोर्टची गरज आहे मला, त्याच्यामुळे. आणि आनंदाची गोष्ट सांगायची म्हणजे कालच गुरुवारी माझे 50 सबस्क्रायबर कंप्लीट झालेत, त्यासाठी खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे. आणि असाच आशीर्वाद तुमचा राहू दे माझ्या पाठीशी. आणि नेमका म्हणजे स्वामींच्या वारीच माझा म्हणजे 50 कंप्लीट झाले.
दुपारी ड्रेसचा व्हिडिओ अपलोड करत बसली होती, तेवढ्यात सासूबाई आल्या 4:30 वाजता. त्या गावी गेल्या होत्या खरं तर शेतीच्या कामासाठी, पण त्यांना असं समजलं की देवीला गाड्या जात आहेत, यल्लमा देवीला, यल्लमा देवीची यात्रा आहे ना तिकडे, तर त्या तिकडे पण लागलीच जाऊन आल्या. बघू शकता इथे परडी आणि छान अशी देवाऱ्याजवळ ठेवले, नमस्कार केला, त्यांना पण नमस्कार करून घेतला आणि त्या प्रत्येकाला 100-100 रुपये देत होत्या. त्याचं मला खूप हसू म्हणजे आनंद वाटला. ते तिथं माझे सासरे बसले होते, बघू शकता इथं आनंद किती झाला त्या 100 रुपयाचा. त्यानंतर मी आली घरी आणि मग कपडे वगैरे घडी घातले आणि जे उशीचे आबरे आहेत ना, ते कवर आहेत ना, ते मी घालते, कारण आजच धुतलेत ते. आणि ते कशापासून बनवलेत, जो म्हणजे जुना नाही, बऱ्यापैकी चांगला ड्रेस होता तो, काय मी तू घालत नव्हती म्हणून मग म्हटलं त्याचे आबरे बनवून घ्यावे. छान असे फुलाचे मस्त आबरे आहेत ते, बघू शकता इथे छान असं घड्या पण. स्वराजला मी दुसरी पण उशी मागत होती पण तो ऐकत नव्हता, म्हणून म्हटलं नंतर घालूया आपण. छान अशा घड्या घालून झाल्या.
तसं तर यल्लमा देवीच्या यात्रेच्या खूप काही आठवणी आहेत माझ्या पण. आजी जेव्हा लहानपणी, आमच्या लहानपणी जायची ना यात्रेला, तेव्हा आम्ही आस लावून बसायचो की आई काय म्हणजे काय काय खाऊ घेऊन येईल किंवा काय गोष्टी असायच्या. द्राक्ष तर भरपूर घेऊन यायची आई आमची. ते एक क्लिक होतं असं, म्हणजे ऐकलं किंवा बघितलं की ते एक क्लिक होतं की असं आपण तेव्हा लहानपणी किती खुश व्हायचो ते. आणि आई आली ना की म्हणजे शाळेजवळ बसायचे सगळेजण, बाहेरच बसतात देवावरून आले की तसं बाहेर बसायचे. मग आम्ही जायचो पळत पळत बघायला.
छान असे कपडे घडी घालून झालेले आहेत. आता दिवाबत्तीचा टाईम झालेला आहे, 7 वाजलेले आहेत. तर आता दिवाबत्ती करून घेते.
इथे संध्याकाळची दिवाबत्ती करून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर हा धूप जो लावला आहे ना, आम्ही सकाळी धूप लावते तो देवाजवळच लावते आणि संध्याकाळी जो धूप लावते ना तो धूपकांडी आहे ती मी हॉलमध्ये ठेवते. म्हणजे सगळ्या घरामध्ये वास असा मस्त म्हणजे सुगंध सुटतो त्या धूपकाडीचा आणि मन असं प्रसन्न होतं. सगळीकडे छान छान असा सुगंध येतो. त्यानंतर मी संध्याकाळची चहा पाण्याची वगैरे आणि जेवणाची थोडीशी भांडी होती ती पटकन घासून घेतली आणि घासून घेतली. त्याच्यानंतर मग किचन काउंटर पण क्लीन करून घेतलं. मी तू इथं मला काहीतरी सांगत होती मैत्रिणीच्या गप्पा, ते म्हटलं बघ तिथे काहीतरी ठेवलं आहे ते घे म्हटलं आणि जा बस अभ्यासाला. तर ती गेली थोड्या वेळाने बसायला अभ्यासाला. आता इथे मी भांडी आधी हे विसळवून घेते, नंतर मग घासून घेते आणि मग पुन्हा धुवून घेते. बघू शकताय. तर आजचा व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला का नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. बघू शकता इथे छान असं किचन काउंटर क्लीन करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आजी आणि नातवाची भेट झाली नव्हती, ते तुम्हाला पुढे मी शेअर करते, कारण तो झोपला होता ना.
तर व्हिडिओचा इथंच एंड करते. असं असतं माझं दिवसभराचं रुटीन, पण त्याच्यामध्ये मी अजून कटिंग वगैरे म्हणजे जे शिलाईचं असतं ना ते मी दाखवलं नाही आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा.